एका मागे एक, एका मागे एक सोडा. वलवा.
चला येत्या बुधवारी कुंडलस या ठिकाणी छकड्यांच्या जंगी शर्यती आयोजित केल्या बघा. लवकर या, लवकर शर्यती चालू करा. आज पण आम्ही बोलवले होते सकाळी का 11 ते 12 पर्यंत जे शर्यती करतील त्यांची डिपॉझिट आम्ही काढणार नव्हतो, पण तुम्ही आलेच नाही लवकर. कठीण बिलकुल नव्हती, पण तुम्ही लेट आले.
बघा गाडा मालक, तुम्हाला आयोजकांकडून सुवर्ण संधी असते. 12च्या आत जो कोणी शर्ती करेल त्याला फ्री कटिंग आहे, पण गाडा मालक लवकर येत नाही, त्याला प्रॉब्लेम तरी काही बघा पंच त्याला काय करू शकत नाही. गाडा मालक लवकर आले तर शर्यती होतील आणि 12च्या आधी केल्या तर तुमची फ्री कटिंग होती आजच्या मैदानात. पण एकही गाडा मालकाने जमून आला नाही शरद 12च्या आधी. गाडी आली बघा बिजोरची, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत.
अजिंक्य
आताच्या शर्यतीमध्ये डावी साईडच्या धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली बघा, लाडू ग्रुप भडवलकरांचा लाडू पाहिला, बिंदोरचे गुलालचा मानकरी.
हा ओवापेटची गाडी तिथे गेली, बदलापूरवाले गाडी घेऊन जा. हो हो, ओवापेटवाल्यांची गाडी तिथे जाऊन थांबलेली आहे, बदलापूरवाले गाडी घेऊन जा.